तर रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून सुनील तटकरे हे येत्या 18 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. खेड शहरातील पाटीदार भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्याला ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना यंदा घड्याळाला मतदान करून मोदींना पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान झालेलं पाहण्याचं मत व्यक्त केलं. तसेच 18 एप्रिल रोजी सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने येण्याचं आवाहन करण्यात आलं.
आज खेड या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बैठक ही आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर जोडलेली अनेक लोक विविध पक्षातील ही सुद्धा जोडली गेली आणि या जोडलेल्या सर्वांनी आपली मनामधील असणारी इच्छाही या मेळाव्यामध्ये व्यक्त केल्या की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी देशातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक मतदार हा तयार झाला आहे, याचं एक ज्वलंत उदाहरण हे मला आजच्या मेळाव्यामध्ये लक्षात आलं. त्यामुळे हा प्रत्येक जण जो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी उत्सुक आहे त्यांचं आम्ही सर्वजण नक्कीच स्वागत करतो. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये, रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील तटकरेजी हे उमेदवार म्हणून 18 तारखेला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना फॉर्म भरण्यासाठी आपण सर्वांनी यावं यासाठी आज एक कोर टीमची बैठक सुद्धा आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे प्रत्येक जण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना 400 पार खासदार NDAचे जिंकून देण्यासाठी उत्सुक आहे असंही यामुळे लक्षात येतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र ही आणि महाराष्ट्रामधील असणारे 45+ हा जो नारा दिला गेला आहे त्याही दिशेने महाराष्ट्रातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे सुद्धा लागलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या असणाऱ्या प्रवासामध्ये सर्व कार्यकर्त्यांना त्या त्या ठिकाणी एकत्रपणे बूथ वॉरियर, शक्ती केंद्र प्रमुख आणि त्यांच्याबरोबर असणारे सहकारी यांना घेऊन एकत्रपणे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आपल्याला सर्वांना काम करायचं आहे, असं मार्गदर्शन मी आज केलं. धन्यवाद.
रत्नागिरी सिंधुदुर्गाचा विषय सर.